चला, एक सुंदर सुविचाराने दिवसाची सुरुवात झाली पाहिजे. मन स्वच्छ असलं ना तर आयुष्यही सुंदर होतं. आणि हे रविवारचंच खरं तर रुटीन दिनचर्या माझी सुरू झाली होती. आज बागेमध्ये इतका कचरा होते ना, कारण कितीही म्हटलं तरी मातीचं काम म्हटल्यावर तो कचरा होतेच. पण व्हिडिओ नंतर घेणंच झालं नाही, कारण होता रविवार आणि रविवारी सर्वच गोष्टीला वेळ होते. आणि काल व्हिडिओ केलेला तयार पण टाकता आला नाही. काल पूर्ण असे डायनिंग टेबल वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि ते घरात आणणं सुरू होतं. आता घराचे थोडे थोडे कामं सुरू झाले साफसफाईचे, पण बागकामच मला सुटका मिळत नाही बागकामातून आणि हे कामं राहून जाते. कांद्याचे मी साली थोड्याफार निघतात तेवढ्या काढून घेते, कारण ह्या मला झाडांसाठीच उपयोगाला येणार आहे. खरं मनापासून असं वाटते की घरातले कामं खूप खूप झाले पाहिजे, पण थोडं बागकाम केलं आणि थोडंसं घरातलं एखादं काम होते, कारण दिवस पण हिवाळ्याचा लवकरच जातो. त्याच्यामुळं दुपारी माझं पार्सल आलं होतं. आता पण छोटासाच व्हिडिओ होता तेवढा टाकून देऊ म्हटलं, कारण मोठा व्हिडिओ करायच्या वेळेवर मग तो जाणार नाही, असंच काहीतरी होते. आणि हे सगळे झाडं इतके हेल्दी आले होते ना, मला खूप छान वाटले. आणि हे मिशोवरूनच मी बोलवले होते, कारण हे आधीच बोलवले होते प्लांट आणायच्या आधी, ते आता आले. आणि उन्हाळा नाही आहे पण झाडं आहे ना गच्चीवर असल्यामुळे ऊन हवा दुपारी खूप राहते ऊन, त्याच्यामुळे सर्व झाडं सुकतात. आणि पाणी नाही दिलं एकही दिवस तरी असे पूर्ण ग गळल्यासारखे वाटतात, फ्रेश वाटत नाही. आणि झाडं फ्रेश नसले की मला फ्रेश वाटत नाही. त्याच्यामुळं माझं हे काम असं सुरू असते. कितीही घाई असते ना, ते वेळात वेळ काढून पाणी द्यायला या येते मी, कारण त्याच्यामुळं तर मला असं मन प्रसन्न करण्याचं काम हे माझे झाडच करत असतं. दिवसाची एनर्जीचं काम करतात हे माझं. आणि ज्या दिवशी कामाचा कंटाळा आला ना तरी मी ह्याच कामाला सुरुवात करते आणि याच कामाला शेवट करते. अशी माझी छोटीशी दिनचर्या आवडली तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांचे.